हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत आनंदीनं आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे रविवार. आज काय दोन्ही मुलांचे क्लास नाहीत, त्यामुळे निवांत उठली दोघे. अकरा बारापर्यंत निवांत आंघोळ्या झाल्या. पण सकाळी कसं आम्ही साडेसातला सुटलो होतो दोघे पण. आणि पहिल्यांदा मिस्टरांनी आंघोळ केली, त्यानंतर माझ्या आंघोळीच्या वेळेला नेमकी लाईट गेली. कसं आहे, गिझर आहे तो इलेक्ट्रिक गिझर आहे. दोन्ही बाथरूममध्ये दोन गिझर आहेत इलेक्ट्रिक, आणि दोन्ही पण वास्तुकात आम्हाला भेटच मिळालेले आहेत. एक आहे हेवल्सचा आणि एक आहे जॅगवारचा, असे दोन आहेत. आणि लाईट गेल्यामुळं काही गार पाण्याचीच मी आंघोळ केली आणि मग डोकं धुवायचं माझं राहिलं. आता सगळं फरशी वगैरे पुसली, लुटून पण झालं. आज मेन दरवाजा क्लिनिंग करणार होते, ते काय मी सकाळी घेतलंच नाही, विसरलंच घ्यायचं. क्लीन दरवाजा केला सगळा आणि भांडीसुद्धा सगळी घासली. काल काय घासलीच नाही रात्री, तशीच मी झोपले होते. आणि नाश्त्याला पोहे केले होते. आणि जेवण तर आता रात्रीचं सगळं शिल्लक आहे, जेवण काहीच आता काय करणार नाही, फक्त भात तेवढा लावणार. आणि स्वयंपाक पण सगळा झालेलाच आहे ऑलरेडी, तसं म्हणायला काय हरकत नाही. आणि आत्ता मी काय केलं, डोक्यावरून आंघोळ केली, कारण सकाळी काय गार पाणीच केल्यामुळं काय आंघोळ केल्यासारखं वाटलं नाही. आता गरम पाणी आहे म्हटलं, आणि डोकं पण आज धुते मी रविवारचं शक्यतो, त्यामुळं रविवारचं धुयाचं होतं म्हणून मी आता गरम गरम पाण्यानं वॉश केलेले आहेत केस पण आणि आंघोळच करून घेतली. आता थोडं थोडं स्वयंपाकघरातलं काही काही माल संपला होता, तो मिस्टरांनी रात्रीच आणून ठेवलेला होता. आता म्हटलं सकाळीच काढूया, रात्री वेळाने झोपल्यामुळं. सकाळी बघा एच पीचा चहा पूड आणली होती मिस्टरांनी. एच पी आणि जी एसच आम्ही वापरतो, तर एच पीची आणली होती आणि ते कंटेनरमध्ये मी भरून ठेवली. हा ॲक्च्युली बोर्नविटाचाच डब्बा आहे, तोच मी यूज करते. लहान जेव्हा मुली होती तेव्हा हा मी कंटेनर वापरत होते, तो अजून देखील तोच वापरते. जाडजूड असतो, अगदी विकत घेण्यापेक्षा बरा, पण अगदी व्यवस्थित, त्यात कोणतीही कीड वगैरे लागत नाही. अगदी पॅकबंद हवाबंद डबा आहे तो. आणि हा बघा टेबल दसऱ्याच्या वेळेला काढायचं काढायचं म्हणत राहिला होता, म्हटलं आज तर काढायचाच म्हटलं, आज मनावरच घेतलं. हा टेबलसुद्धा क्लीनअप करण्यासाठी क्लिनिंगला घेतलाच. आणि त्याच्यावरचा जो काय नवीन टेबल क्लॉथ घातला होता त्याच्यावर पण काय काय सांडलं होतं, तो सुद्धा आता मी धुयाला घेतला. आणि ही आट्याची पिशवी रात्री तिथेच पडली होती, ती म्हणलं ठेवूया लगेच. आणि दुपारच्या वेळेत आम्ही जेवलो आणि मी मिस्टरांनी अंडी आणली होती त्यांच्यासाठी. मग मोठा मुलगा, मी आणि मिस्टर अशा तिघांसाठी अंड्याच्या पोळ्या केल्या. आम्ही जेवलो. छोटा मुलगा काय कालचं जेवण जेवला आणि तो थोडं रेस्ट करायला गेला आणि त्याची चित्रसुद्धा काढायला गेला. आणि येताना थोडा भाजीपालासुद्धा काय काय पाहिजे होतं मला ते घेऊन आले होते. थोडं संपलेलं होतं, थोडं होतं, असं झालं होतं. आणि डब्यालासुद्धा भाज्या लागणार होत्या म्हणून भेंडी, वांगी आणि त्याच्या खाली पालेभाज्या पण अशा दबल्या होत्या. म्हटलं काय आहे नेमकं, कोणकोणत्या आणल्यात ते बघूया. काढले ते बरं झालं म्हटलं. आणि पालकची भाजी, आपली कोथिंबीर आणि मेथीची भाजी अशा तीन भाज्या आणि भेंडी आणि वांगी आणि कांदे घेऊन आले होते. आणि आता म्हटलं ह्या भाज्या काय करायच्या, आत्ताच्या आत्ताच निवडायला लागणार, कारण एवढ्या ओलसर आणि इतकं त्याच्यावर कांद्यामुळे ते दबलं होतं कांदे ठेवल्यामुळं. आणि काय नाही, आत्ताच मला आता करणं म्हणजे निवडणं भाग पडलं, कारण उद्याच्याला डब्यालासुद्धा सकाळची घाई गडबड होते, ते उठणार नाही. म्हटलं आत्ताच सगळ्या भाज्या निवडून ठेवूया. आता ऑलरेडी वाजले होते साडेतीन. मिस्टर जेवून झोपले होते. लहान मुलगा चित्र काढत होता आणि मोठा मुलगा अभ्यास करत जरा इकडे तिकडे करत होताच. आता म्हणलं भाज्या निवडूया आणि मग पुढचे कामं बघूया. अजून भांडी पण घासायची होती, कट्टा अजून थोडासा स्वच्छ पण करायचा होता. कट्टा मागे ठेवला आहे कारण मला खिडकीसुद्धा स्वच्छ करायची आहे. कट्ट्यावरचं जे काही वरचं आहे ते, कारण थोडं थोडं क्लिनिंग आत्तापासून केलं तर दिवाळीपर्यंत होईल म्हटलं. ज सगळ्या कामातनं जेवढं होईल, शक्य होईल तेवढं मी क्लिनिंग रोजचे चालूच आहे. रोजचं तर हे लोटून आणि फरशी पुसून तर असतंच. म्हटलं आता कट्ट्यावरची जे काय खिडकी आहे ते कसं आपलं फोडण्या वगैरे टाकले असतात, चिकट वगैरे होतेच, त्यामुळे आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा अशी काढते. आज म्हटलं काढायचंच ह्या हेतून बसलेच होते. आता बसून बसून निवडून हे व्हायला लागलं, पायाने पोट दुखायला. म्हटलं तर उभारून थोडी निवडूया, नाहीतर खालीच घेऊया म्हणून सगळं खालीच घेतलं. एकच पेंडी तेवढी वर निवडली. हात पण दुखायला लागला कारण उंची होती. आणि हे बघा फोम काल मी दाखवलेले बाहेरच आणून ठेवल्यात आणि मिस्टरांची परमिशन घेतली, धुवू काय म्हटलं आणि नको होय नको होय चाललं होतं त्यांचं, धुवून मात्र करशील म्हणत. आता हे फोम कसे मात्रे होतील, पाण्यावर तर तरंगतात आणि पाणी ह्यावर ओतल्यावर कसं तर ते खराब होतील म्हटलं. इकडे निवडूनसुद्धा माझ्या भाज्या झाल्या होत्या. छोट्या मुलाला पोहे चहात बुडवून फार आवडतात, तो ते पाय पिऊन बसला. आणि कट्टा मी लगेच स्वच्छ करायला घेतला आणि खिडकीसुद्धा लगच्या लगेच स्वच्छ करूनच घेणार. आता मिस्टर आंघोळ करायला गेलेत आणि रविवार म्हटलं की त्यांच्या दोन दोन तीन तीन वेळा आंघोळा होतातच, त्यांना आंघोळीशिवाय काही जमत नाही. सकाळी केली की पाचला तर ते करतात आणि बाहेरची कामं करून येतात आणि त्यांना त्याशिवाय आळस जातच नाही. रविवारचा दोन दोन वेळा आंघोळ केल्याशिवाय. तेवढ्यात म्हटलं ते खिडकी ची साफसफाई करूनच घ्यावी. आता मी खिडकी स्वच्छ करून घ्यायला, डीप क्लिनिंगच म्हणू शकता ह्या खिडकीची, कारण इथंच फोडणी मी मारत असते, त्यामुळे त्याच्यावर चिकट हे धरतंच ओलसरपणा, त्यामुळे सगळं स्वच्छ केलं. कट्ट्यावरचं सगळं साहित्य मी खाली घेतलं होतं. आता पूर्ण स्वच्छ कट्टा झाला आहे, मन पण माझं एकदम स्वच्छ झाल्यासारखं वाटलं. आणि हे कांदे आणलेले मिश मिस्टर लागलेले मोठ्या मुलाला तू ठेव, आता कांदे तो ठेवणार म्हटल्यावर बटाटे कांदे सगळं मिक्सच होणं होणार म्हटलं, माझं मीच ठेवते म्हणून माझं मीच ठेवायला चालू केले. आणि लगेचच तिथली फरशीसुद्धा क्लीन केली. आणि आता चाललं होतं चिकन आणायचं मटण आणायचं. मुलं म्हणत होती चिकन आणूया, मिस्टर म्हणत होते मटण आणूया, कारण रविवार आहे, उद्या पण कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यामुळे काय होणार नाही आणायचं म्हणा लागले, आजच आणून खाऊया म्हणून त्यांचं चाललं होतं. म्हणून मी थोडी थोडी तयारी करून ठेवली होती, आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याची. आता मला त्याच्याबरोबर जिरा राईस खावं वाटला म्हणून हा जिरा राईसचा जो काय म्हणजे बिर्याणी राईस आहे हा ॲक्च्युली लांबडा लांबडा होतो बघा, हॉटेलमध्ये असतो तो, तो राईस आणला होता आम्ही एकदा वारणा बाजारमधून, तोच घेतला होता दोन किलो. म्हटलं तो ठेवून ठेवून आणि खराब व्हायला नको, तोच करूया म्हणून मी भिजत घातला तो तांदूळ आणि कणिकसुद्धा मळायला घेतली. जिरा राईस करण्यासाठी जेवढे माझ्याकडे खडे मसाले आता शिल्लक होते, कारण परवा सगळाच मसाला मी प्रमाण न घेता गरम मसाला बनवला होता आणि थोडेच राहिले होते, तेच तेवढे बाजूला राहिले होते. त्यातले माझे जिरे मिरे आणि आपली लवंगा काय नव्हत्या, दालचिनी आणि तमालपत्र होतं. तमालपत्र ॲक्च्युली मिस्टरांनी दोन तीन मोठे मोठे पाकिट आणल्यात, त्यामुळे तमालपत्र भरपूर आहे. आणि हे परवा येताना दालचिनी आणली होती, म्हटलं आता ते चारच जिन्नस वापरून म्हटलं जिरा राईस करायचा, बघूया म्हटलं कसा होतोय तो. आणि मुलांना फार आवडतो, मिस्टरांना पण फार आवडतो जिरा राईस, नुसतं पण केला तरी पण खातात. आणि त्यामुळे आता मुलं पण खुश झाली जिरा राईस करणार म्हटल्यानंतर, कारण भातच नुसता भरपूर भरपूर खातात, मटण किंवा चिकन असलं तरी. तर आता मी इकडे भातसुद्धा फोडणी मारलेला आहे, गरम पाणी ओतलं की झालं, मीठ घातलं की झालं आणि उकळी आली की लगेचच हा भात तयार होतो. आणि इकडे मी मटण शिजवायला सुद्धा ठेवले आणि ग्रेव्हीसुद्धा तयार केली. आता हे कसं तयार करायचं मी काही मागचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये सगळी रेसिपी टाकलेली आहे. आता मुलाला वरणातला पीस हवा असतो, तो तो नेहमी मला बाजूला काढ म्हणतो, तो काढून खायला गेलेला आहे तो. आणि हा आपला जिरा राईससुद्धा बघू शकताय खूप सुंदर झालेला आहे. आणि इकडे रस्सासुद्धा उकळलेला आहे, हे वरण आहे, हे मटणाचं वरण आणि मटणसुद्धा शिजलेलं आहे छान मस्त. आणि मी घरच्या मसाला वापरल्यामुळं छान टेस्टीच होतं ते, त्यामुळं मुलांना पण फार आवडलं. तर अशा पद्धतीने हा आज मटणाचा बेत झालेला आहे आणि सगळेजण जेवून घेतलो आणि कट्टासुद्धा मी स्वच्छ करून घेतला. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट सांग करून सांगा. Thank you.